कवा सर रस्तो होणार हो हे?
आता बघितलं नवं, हद्दवाढ प्रश्न हे लावण्यापेक्षा कोल्हापूर शहराच्या विकास कामाचा प्रश्न लावा म्हणा मुश्रीफ साहेबांनी. साहेब हाडाचा कुळकुळ झाल्यात. हे बघितलं का हे रस्ते कोल्हापुरातलं? हां, आता नको वाटायला लागल्या गाड्या चालवायला, पण काय करणार, पोटापाण्याचा प्रश्न आहे, ग्राउंडचा प्रश्न आहे. खेळाडूंना आम्हाला शिकवायला जायला लागतं, येतं दिवसातनं चार वेळा जायला लागते. किती रस्ता हे गेल्या वर्षभर बघायला लागलो हे रस्ता. साहेब तुम्ही लोकांना ई सी बी सी गाडी बिडी तुमचं नशीब पुण्यवानी आहे हो, तुमचं चांगलं आहे. आम्ही कुठे तर पापं केल्यात म्हणून आम्हाला हे भोगाय पाळी यायला लागली आहे. त्यामुळं काय नाही आहे, वाटत नाही. आणि हद्दवाढ हद्दवाढ प्रश्न लावण्यापेक्षा विकास कामाचा घाला आणि क्वालिटी करा. सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही पण पदं भोगलीत Vijay Salokhe-Sardar, पण माझं म्हणणं काय, टक्केवारी बघण्यापेक्षा पहिले क्वालिटी बघितली पाहिजे. क्वालिटी आणि नियोजनबद्ध काम केलं पाहिजे शहराचं. असं जर दहा दहा प्रश्न मिळणार नाही. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं कोल्हापूरला बजेट चांगलं मिळालं आले, पण ते क्वालिटी आणि चांगलं झालं पाहिजे. आज पेपरला वाचतोय शंभर दोनशे कोटी आले, ह्याला आलं त्याला आलं, पण कोट म्हणजे काय चेष्टा आहे काय सांगा? परत परत पैसे मिळणार नाही तो. आणि डबरं बिबरं नियोजन आता असं केलं असं उकारायला आलं. आणि मग काय करायचं जनतांना? हा दवाड प्रश्न हा प- बाजूला ठेवा, आज ना उद्या होईल. पहिला हा या लोकांना तर चांगल्या सुविधा द्या. हां, पाहिजे तसं महा बघ महापालिका म्हणून फाळा भरून घेते. आम्हाला लाज वाटते दारात मतं मागाय. तुमच्या जरा कशी मतं द्या म्हणाय, पण आम्हाला लाज वाटते. काय कामं करतात म्हणते, काय उपयोग आहे सांगा? हां, माणसाला बोलायला वाईट वाटते, लक्षात ठेवा साहेब. म्हणून मग सगळ्या आमदार खासदारांनी याचा विचार करायला पाहिजे. हां, आणि क्वालिट्यांनी हे पाहिजे. आणि जनतेने पण जनतेला नेत्याला कमी त्रास द्यायला पाहिजे. काय झालं ॲक्च्युली तुम्हाला सांगतो काय, नेता वर्गीकरणी वर्गणीकडनं घाईला आला आहे आणि अधिकारी बदलीला प्रमोशनसाठी आणि बदलीसाठी घाईला आला आहे. ओपन बोलतो, मला सगळं कळते, मी पण पदं भोगल्यात, पण आम्हाला असले केलं नाही. आम्ही क्वालिटी बघितली आम्ही पण असून दे तिकडं, मला असं म्हणणं आहे तुम्हाला पण खर्च असतोय, पण क्वालिटी बघा टक्केवारी बघण्यापेक्षा. आणि कॉन्ट्रॅक्टरकडनं चांगली कामं, त्या कॉन्ट्रॅक्टरांना पण मला हसू येते, त्यांच्याकडनं क करार केलेला असतोय, वर्ष दोन वर्षात जर बाद झाली तर तो परत मेंटेनन्स करून तुझं तू द्यायचा. यांच्या काय घरातलं काय पैसे यांचं जाणार आहेत उद्या. पटले तर वय म्हणायचं नाही, द्या सोडून मला एवढ्यानं परवडते नाही, मी करत नाही काम म्हणून केलं नसाय पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर झोपल्यात काही लोक यात, आणि अधिकारी हात वर करतात, नेते हात वर करतात. पण मला म्हणण्याचं हेतू आहे काय, कामं करायला पाहिजेत, मग क्वालिटी आणि चांगलं. आणि पहिला हा दवाड प्रश्न लावण्यापेक्षा कोल्हापूर शहराचा नियोजनबद्ध आणि विकासबद्ध कामं पहिली प- मार्गी लावा, आपोआप ती चालत येतील की आमचं शहर हा कोल्हापूरच्या हद्दीत घ्या म्हणून. आज आम्हाला सुविधा मिळत नाही, जनता बोंबला लागल्या आणि तुम्ही कशाला व- व- विरोधपणा घेऊन अंगावर घोंगडं करायला आला? हे माझं मत आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद जय महाराष्ट्र. यातला रस्ता बघितलं काय तुम्ही? बघा तुम्ही जरा. हां, थांबून गाडी पण चालवा येत नाही बघा आता इथे.
थांबतो. बघा, हे तुम्ही बघा माणसं कशा गाड्या चालवत्यात आणि मग हे बघा ना, ते तुम्हीच बघा हे काय गाड्या बिड्या नको वाटायला लागले. कोल्हापूर शहरात जन्म घेऊन पाप केले का असं वाटायला. आम्हाला अभिमान वाटते माझ्या शहरात मी जन्म घेतला, महाराष्ट्रात कोल्हापुरात. हां, पण आता हे असं व्हायला लागलं आहे, सगळे हाडं दुखत्यात हो आम्ही. हां, नको वाटायला लागले. हां, त्याच्यापेक्षा चालत फिरलेलं बरं वाटायला लागलं. याचा विचार करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Vijay Salokhe-Sardar, कोल्हापूर, माजी नगरसेवक, माजी चेअरमन.